रायगड जिल्ह्यातील अलिबाग, मुरुड तसेच इतर तालुक्यातील पर्यटनस्थळी अंमली पदार्थांची तस्करी करणारी टोळी रायगड पोलिसांनी जेरबंद केली आहे. या प्रकरणी तेरा जणांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून एकूण तेरा लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचे दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्रॅम चरस जप्त करण्यात आले आहेत. हे चरस नेपाळमधून आणले जात होते असे तपासात उघडकीस आले आहे. या प्रकरणी अजून काही लोकांचा शोध सुरू आहे, अशी माहिती रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. अलवान निसार दफेदार, विशाल रामकिशन जयस्वाल, अनुप राजेश जयस्वाल, अनुज विनोद जयस्वाल, आशिष अविनाश दिघे, प्रणित पांडुरंग शिगवण, आनस इम्तियाज कबले, वेदांत विलास पाटील, साहिल दिलदार नाडकर, अनिल बंडू पाटील, सुनील बुधोजी शेलार, राजू खोपटकर, खुबी मखन सिंग भगेल या तेरा जणांना अटक करण्यात आली आहे. नाकाबंदी असताना तीस जून रोजी मुरुड तालुक्यात शीघ्र पोस्टवर सुरू असलेल्या वाहन तपासणीत अलवान निसार दफेदार या एकोणीस वर्षीय तरुणाकडे गाडीच्या डिक्कीत सातशे शहात्तर ग्रॅम चरस आढळून आले. यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन तपासाला सुरुवात केली. त्याने दिलेल्या माहितीनुसार तपास सुरू करण्यात आला. याचा संबंध थेट नेपाळशी असल्याचे समोर आले. त्यानंतर पोलिसांनी अटक सत्र सुरू केले असून आतापर्यंत एकूण तेरा जणांना अटक केली आहे.
आपल्याकडे रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुडमध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती. त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता, जवळपास सातशे शहात्तर ग्राम चरस. मग पुढे याची तपास करण्यात आली. त्या तपासची टीममध्ये A P I Vijay Deshmukh सोबत P S I Avinash Patil आणि महत्त्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी, त्यांचं नाव काय? थांबवणारे अंमलदार मेंगाल ना, पोलीस हवालदार मेंगाल, पोलीस नायक किशोर वाटरे आणि सोबतच आमची एल सी बीची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे, महाराजगंजचा राहणारा, तो नेपाळवरून हे चरस आणत होता. दोन हजार चोवीस पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून, ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून हे चरसची विक्री तो मुरुड, काशीद या भागात करत होते. याच्यात महत्त्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे. हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंगचा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे रोल्स प्ले करत होते. एक याच्यात सप्लायर होता, एक ट्रान्सपोर्टेशनचं काम करत होते, एकाचं कम्युनिकेशनचं काम होता, एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स बघत होता आणि शेवटी काय डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटचे व्यक्तीपर्यंत हे पोहोचवत होते. तर हे माझी प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे. याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण तेरा लाख एकसष्ट हजारचा चरस जप्त केलेली आहे, जवळपास दोन किलो सहाशे एकोणसाठ ग्राम. तर याच्यात आम्ही ह्या कारवाई करणं हे सांगू इच्छितो की ड्रग्सबद्दल एकदम झिरो टॉलरन्स राहणार आहे. सर्व युवकांना पण आव्हान आहे, आपण हे जे मी पाच नेटवर्कची कॉम्पोनंट सांगितले त्याच्यात सप्लाय आहे, मॉनिटरी ट्रान्झॅक्शन आहे, ट्रान्सपोर्ट आहे, कम्युनिकेशन आहे आणि डिस्ट्रीब्युशन. आप आपण कुठलेही याच्यात आम्हाला जर आढळले तर आपल्याला सोडलं जाणार नाहीये.